नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Pradeep Doiphode, R M phosphate and chemical private limited तर्फे आपण आज शुकूर पठाण यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर त्यांनी झेरॉन हे खत वापरलं आहे, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया खताबद्दल माहिती. अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शुकूर शफी पठाण. माझा मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव सत्तावन्न डबल झिरो सोळा.
पेरणीच्या वेळेस अं, दोन पोती वापरलेले.
हां, दोन पोती झेरॉन आणि युरिया एक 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 बॅग मिक्स करून.
हां, बर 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 बर. तर अं, तुम्हाला काय वाटतं या खताबद्दल? हं?
कारण ही खत वापरल्यानंतर आपल्याला बराच पाण्याची साईज, बुंदा आणि काळोखी, प्लॉटला काळोखी आणि पीक पीक दिसताना पीक असं की हे असं दुसऱ्या खतापेक्षा चांगलं असं की त्यात काळोखी राहते आणि पान असे लांब अशी मोठी झाली आहेत, त्याचा बुंदा मोठा आहे आणि ह्यातून शक्य जास्त करून आपल्याला जास्त उत्पन्न मिळेल ही आशा आपल्याला वाटते.
पानाची साईज, बुंदा, हा काळोखी पूर्णपणे प्लॉटला. बर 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 बर
कारण ही खत जे आहे ते उत्तम पद्धतीचे खत आहे.
बर बर बर. तू तर त्या खतात आणि ह्या खतात काय फरक जाणवतोय?
पहिले जे खत वापरत होतो त्या त्यातून आपल्याला बरंचसं त्या त्या खतापासून खत जे होतं त्या त्याच्यापासून आपलं ह्या ही जी वापरले त्यानंतर आपल्याला बरंचसं ही म्हणजे वेगवेगळेपणा आणि पिकात तेजगी आणि पिकाची वाढ ही आपल्याला चांगल्या पद्धतीने जाणवली.
वेगळेपणा किंवा बर बर. आणि खर्चाचा जर समतोल राखला तर तुम्हाला कोणतं खत बरं वाटतंय?
खर्चाचा समतोलानं झेरॉन हे आणि कमी आणि कमी खर्च, कमी खर्चामध्ये आपल्याला झेरॉन म्हणजे कमी खर्चात रिझल्ट चांगला.
बर, मग तुम्ही शेतकरी तुमच्या मित्रांना काय सांगू शकता या खताबद्दल?
आपण बरेच लोकांना सल्ला देऊ की झेरॉन हे बाबा असं असं की खत एक नंबर खत आहे, मी वापरलेलं आहे आणि तुम्हीही वापरा, असा सल्ला आपण लोकांना देऊ.
ओके ओके.
कारण आपण स्वतः जे वापरल्यानंतर लोकांना सल्ला देऊ शकतो.
बर बर, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.